नमस्कार मंडळी, vmis Khadyayatra आली आहे नागपुरात आणि आजच्या या भागात आपण भेटणार आहोत एका सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबाला.
या कुटुंबातली गृहिणी इतर अनेक गृहिणींसारखीच सुगरण तर आहेच, पण उत्तम सतारवादक आहे, प्रोग्रॅम अरेंजर आहे आणि त्याचबरोबर शिवणकला, भरतकाम, चित्रकला, रंगकला अशा कितीतरी कला तिला अवगत आहेत आणि त्याचा उपयोग एक व्यावसायिक म्हणून सुद्धा तिने केलाय.
या गृहिणीचा प्रवास तुम्हालाही भावला तर नक्कीच लाईक, शेअर करा आणि प्रोत्साहन द्या.
चला तर मग एक छान रेसिपी बघूया आणि गप्पा सुद्धा मारूया. नमस्कार मंडळी, vmis खाद्ययात्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. केदार गणेश अभ्यंकर नागपुरातले एक उद्योजक आहेत, पण आता नव्यानेच त्यांची संगीतकार म्हणून सुद्धा ओळख झाली आहे. त्यांनी संगीतबद्ध केलेल्या तुला पाहताना या उत्कृष्ट नव्या कोऱ्या दर्जेदार गीतांच्या कार्यक्रमासाठी आम्ही गेल्या वर्षभरात पाच सहा नागपूर ट्रिप केल्या आहेत.
कार्यक्रमाच्या निमित्ताने नंदाताईच्या घरी येणं झालं आणि आमची तसं म्हणजे नातंच आहे आमचं, पण येणं जाणं फारसं नव्हतं कारण ती नागपूर, आम्ही मुंबई,
अ, मिलिंद आहे हा माझ्या वडिलांच्या मामे भावाचा मुलगा आहे. तर त्यामुळे ते आते मामे भावंड होते, माझे वडील आणि मिलिंदचे वडील.
अच्छा, बरं,
आणि आम्ही लहान असताना नेहमी एकमेकांकडे पुणे मुंबई असं जात होतो.
ओके,
आणि कुर्ल्याला जेव्हा हे लोक राहत होते तेव्हा मी आजी आजोबांबरोबर कैकदा गेलेली आहे.
अच्छा,
त्यामुळे लहानपण आम्हाला चांगलं आठवत आहे. पण मधल्या काळात जमत नव्हतं, मुलांचे शिक्षण हे ते चालू असायचं त्यामुळे.
संपर्क,
पण आता तो नागपूरला आलाय तर आम्हाला खूप बरं वाटतं की आता परत ते सुरू होईल.
उजाळा उजाळा मिळाला त्या सर्व गोष्टींना,
हां, परत आता येणं जाणं सुरू झालं,
जुन्या नात्यांना उजाळा मिळाला.
उजाळा मिळाला.
उजाळा मिळाला.
आणि आम्हाला पण आनंद झाला.
हा व्हिडिओ करायचं एक आणखीन कारण म्हणजे एकदा नंदाताईला आणि काकांना भेटलो, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे इतके पैलू आम्हाला दिसले, म्हणजे सामान्यांचा असामान्य प्रवास असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
तू जरा जास्त कौतुक करतेस.
ते तुम्हाला कळेल मंडळी. म्हणून आज हा विशेष मुलाखतीचा कार्यक्रम आहे आणि रेसिपी तर आहेच आहे, तो काही मुद्दा नाही, पण आपण आवड असेल तर कशी सवड काढू शकतो हे खरोखर शिकण्यासारखं या दोघांकडून. तर मंडळी तुम्ही व्हिडिओ अगदी आवर्जून शेवटपर्यंत पहा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काकांचा किती पाठिंबा आहे ते पण तुमच्या लक्षात येईल.
तेही कळेल.
यांच्या पाठिंब्याशिवाय मी काहीच करू शकले नसते.
येस,
एखाद्यामध्ये जर टॅलेंट असेल आणि त्याची तीव्र इच्छा असेल काही करायची, तर तिच्या त्याच्या काउंटरपार्टनी त्याला मदत केली पाहिजे. आणि जर आपण करू शकत असो तर का नाही करायचे?
करेक्ट. करेक्ट.
खरंय खरंय.
त्याच्यामुळे त्यांचाही उत्साह वाढतो आणि त्यांचे नवीन नवीन क गुण बाहेर येतात
करेक्ट.
येस.
हां.
आणि त्याचा सगळ्यांनाच फायदा होतो.
येस.
आणि ते पाहिजे ती मदत करतात.
म्हणून मी
हो ना,
बाहेरची, घरातली, मी काही करत असले तर भांडी लावण्यापासून मदत करतात.
क्या बात आहे, खरंच हे मस्तच आहे.
फक्त स्वयंपाक नाही करू शकत तो, तेवढा मी करते.
पण
तो माझा वीकनेस आहे.
कोणी येणार असलं तर ते घर सुद्धा स्वच्छ ते करतात.
हा, मग ही पण खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो.
त्यामुळे
म्हणजे मग आता काही लोकांना असं वाटेल की ह्याच्यात काय मोठं विशेष, आम्ही सगळेच करतो, पण सगळीकडे हे नसतं ऍक्च्युली.
आणि यांचा स्वभाव अतिशय शांत आहे आणि दुसऱ्याला मदत जेवढी जमेल तेवढी करायची, मग ती
अगदी.
खरंच
कशाही स्वरूपाची असू दे.
दर्शकांना तुम्ही तुमची एक ओळख करून द्या, तुमचं पूर्ण नाव ते आमच्या दर्शकांनाही कळू दे, आणि मग आपण वळूया की तुझं हे सगळं जो प्रवास आहे तो कसा कसा झालाय.
अच्छा. तर मी नंदिनी यशवंत करंदीकर आधीची, आणि आता नंदा प्रदीप सोमण.
बर.
तर मग एकोणऐंशीमध्ये लग्न झालं आणि एकोणऐंशीपासून आत्तापर्यंत पंचवीस सालापर्यंत आम्ही नागपूरला स्थायिक आहोत.
अच्छा अच्छा बर.
माझं नाव प्रदीप दत्तात्रय सोमण. माझा जन्म इथलाच आहे, म्हणजे नागपूरचाच आहे.
आणि माझे मिस्टर बँकेत होते.
तुम्ही
हां, मी स्टेट बँकेत होतो आणि आम्ही इथे एकोणीसशे एकोणसाठपासून राहतो आहे. म्हणजे माझ्या वडिलांनी घर बांधलं तेव्हापासून.
अच्छा.
बरं बरं.
त्यामुळे मोठ्या दोन बहिणी आहेत, दोन मुलं आहेत.
अच्छा, पण घर खूपच छान आहे, बघितलं
अच्छा बरं बरं.
घर, हो घर.
आम्ही. करेक्ट.
आणि आम्ही घरात बदल नाही काही केला मॉडर्न, म्हणजे जे जसं आहे तसंच घर
अच्छा.
तसंच ते सा मेंटेन केलंय तसंच.
ठेवलं. फक्त स्वयंपाकघरात मॉड्युलर किचन केलं, पण बाकी काही कुठे दारं खिडक्या बदलली नाहीत, रूमचं काही चेंजेस केल्या नाहीत.
पण फील जुन्या घराचा आहे, पण तो तितकाच चांगला आहे,
चांगलं आहे, आकर्षक. बऱ्याच गोष्टी मला आमच्या गप्पांमधनं उलगडत गेल्या आणि आम्ही प्रत्येक वेळी आ आ आ असं थक्क होत गेलो. एकतर सुगरण आहे ती, साधा स्वयंपाक पण इतकी चव हाताला आहे. तर स्वयंपाकाची आवड ही कशी काय आली?
मला स्वयंपाकाची आवड आईकडून आली आणि मला दुसऱ्यांना खायला घालायला खूप आवडतं.
तर तो
मला नाही उरलं.
म्हणूनच आम्हाला तो लाभ मिळालाय.
तो लाभ मिळाला मला म्हणूनच.
आणि
आणि मुख्य म्हणजे माझ्या मिस्टरांना आवड आहे खाण्याची, म्हणजे
हा
क्या बात आहे,
चांगलं केलेलं ते ॲप्रिशिएट करतात.
म्हणजे तू करणार ते खाणार, हे पण एक समाधान आहे.
म्हणजे ते काही मला असं करच वगैरे कधीच फोर्स नाही करत, पण मी काही केलं तर त्यांना ते आवडतं.
अच्छा.
जमलं आमचं.
तुम्हाला काय म्हणजे खास त्यांचा एखादा पदार्थ विशेष आवड?
नाही, तसे सगळेच पदार्थ ती चांगला करते तसं, पण त्यातल्या त्यात हा पुलाव खूपच आउटस्टँडिंग असतो.
हो का?
अरे क्या बात आहे, आम्हाला चांगलाच योग आलाय.
हो, क्या बात आहे. तुम्ही म्हणूनच तुम्ही आज पदार्थ तो सुचवलायत का त्यांना की
हो हो हो.
<laughs>
शाही पुलाव?
मिसळ म्हणून एक प्रकार आहे, कट मिसळ,
बर,
कोल्हापुरी कट मिसळ, पण ती इथे नागपूरला खूप आवडते सगळ्यांना.
कोल्हापुरी कट,
मग आता मी सुचवतो, पुढच्याला आला की कट मिसळ.
कट मिसळ बिलकुल.
कट मिसळ.
कट मिसळ
येस. दोन पदार्थ तर आम्हाला समजले, शाही पुलाव आणि कट मिसळ. कट मिसळ पुढच्या वेळी घ्यायची आहे आणि शाही पुलाव आम्ही करणार आहोत.
येस.
त्या रेसिपीकडे आपण वळूया आणि अजूनही गप्पा मारायच्या आहेतच, पण त्या आपण ह्या रेसिपी नंतर गप्पा मारूया.
चालेल.
चालेल.
नक्की.
हं.
सगळ्यात पहिली तयारी म्हणजे?
पहिल्यांदा तांदूळ आपल्याला जेवढ जेवढा भात करायचा आहे ते दोनदा पाण्यातनं धुवून घ्यायचे आणि थोडं पाणी घालून ठेवून द्यायचे.
हम्म.
हे पंधरा वीस मिनटं ठेवायचे असे.
बर. आपल्या चौघांसाठी म्हणून किती घेतलेस मग तो तांदूळ?
एक वाटी भरून हां तांदूळ घेतले.
अच्छा, ही एवढी एक वाटी भरून घेतले. ओके.
पाच एक जणांना पुरेल एवढा होईल साधारण.
आता आपण याच्यात भाज्या बघूया कुठल्या कुठल्या घेतल्या आहेत ते. मला इथे दिसते बीन्स, मटार, गाजर, फ्लॉवर आणि इथे काजू बेदाणे.
हां. <laughs>
गरम मसाला, आल्याचा रस, दोन उभे चिरलेले कांदे, लोणकढ तूप, याशिवाय मीठ, थोडीशी साखर आणि पाव चमचा खायचा सोडा सुद्धा वापरला. तांदूळ निथळून घेतला.
दोन चमचे तूप घेतलं.
बरं. तमालपत्र.
हां, तेजपान.
हम्म.
कांदा थोडा गुलाबीसर असा होईपर्यंत परतून घ्यायचा
वास खूप छान येतो.
आणि त्यात तमालपत्र आहे ना,
हम्म. वाव. आपण पदार्थाचं शूटिंग करू शकतो पण वास द्यायची सोय नाहीये.
<laughs> वास घेता येत नाही, तो कल्पनेने घ्यायचा.
हो ना, त्याच्यासाठी पदार्थ करायचा आधी.
दिसतोय ना असं लालसर.
हो, मस्त.
कांदा परतून झालाय, आता तांदूळ टाकायचे.
हम्म.
हे तांदूळ जास्त परतायचे नाहीत, जास्त जर परतले तर तांदूळाचा दाणा तुटतो आणि जरासे हलवायचे आणि मग त्यात पाणी टाकायचे, म्हणजे दाणा मोठा आणि सबंध राहतो.
अच्छा. बरं बरं बर.
साधारण अडीच वाट्या पाणी घालते, एक वाटी तांदूळ होते.
अच्छा, गरम पाणी केलंय हे.
गरम पाणी केलंय.
भातात मीठ घातलंय आपण.
गरम मसाला हा घरी केलेला आहे गरम मसाला, हा दोन दीड चमचा घातला.
बर. अरे वा. बर.
कसं स्ट्रॉंग आपल्याला पाहिजे तसं टाकायचं.
हम्म.
नंतर त्याच्यात दोन चमचे आल्याचा रस घालायचा. आता एक दीड चमचा साखर घालायची.
म्हणजे हा शाही आहे म्हणून साखर.
हां, म्हणजे हा तिखट नाहीच आहे, ह्याच्यात मिरची वगैरे वापरतच नाही आपण.
ओके.
गरम मसाल्याचा जो तिखटपणा येईल तेवढाच. आता ह्याच्यात एक चमचा दही घातलं, थोडंसं तूप टाकते वरनं एक चमचा छोटा.
बर. मंडळी, कॅलरीजकडे बघू नका की एवढं तूप घातलंय, एवढं हे घातलंय, कारण हा शाही पुलाव आहे.
हां, पण तूप जरी घातलं तरी त्याच्या बरोबरीने त्यात भाज्या पण आहेत.
हा,
आणि तुम्ही गोड खाऊ नका एक दिवस, म्हणजे ॲडजस्ट होईल ते.
हे अगदी खरं बोललीस तू.
गोड करणारच नाही होत.
Yes, correct. <laughs> म्हणजे बॅलन्सिंग केलंय आम्ही.
हां.
शाही पुलाव काही गिल्ट न ठेवता खा आणि त्याचं कॉम्पन्सेशन करा की गोड वगैरे खायचं नाही, मिठाई.
आपण इथे भात लावलाय, आता काय करतेस?
भात लावलाय तो शिजेपर्यंत आपण पुलावासाठी ज्या भाज्या आहेत त्या भाज्या सगळ्या ह्याच्यातनं शिजवून घ्यायच्या.
हम्म.
उकळत्या पाण्यात मीठ घालायचं, किंचित सोडा घालायचा आणि एक एक भाजी टाकायची आणि एक एक शिजवायची.
ओके. हम्म. बर.
कारण काही भाज्या पटकन शिजतात आणि काहींना वेळ लागतो, जसं बीन्सला वेळ लागतो शिजायला, म्हणून बीन्स आधी टाकायचा, मग दोन मिनिटांनी गाजर टाकायचं, मग फ्लॉवर टाकायचं आणि शेवटी मटार टाकायचे.
हम्म. हो. अच्छा, बरं बरं, चालेल.
म्हणजे मग त्या एकदम गळून नाही जात. आता मी एक चमचाभर तूप टाकते कढईत छोट्या आणि त्याच्यात हे काजू परतून घेते.
ओके. म्हणजे ते अजून जास्ती छान लागतात.
हम्म.
शाही अजून.
हे परतून झाले की मग त्याच्यात बेदाणे टाकायचे, पण ते खूप परतायचे नाहीत, मग त्याचा रंग चेंज होतो सगळा.
बरं.
तसेच टाकायचे नुसते. ते काढून घेते कारण की ते खूप गरम आहे ना.
जास्त तर हां. वा. नको
काजू तेवढे जरा परतून घ्यायचे आणि बेदाणे तसेच जरी एकत्र केले तरी चालतं.
तरी चालतं. हां, ओके.
आता फरसबी बीन्स म्हणजे लांब लांब चिरले आहेत आणि त्या टाकते शिजण्यासाठी. आता बीन्स थोडासा रंग बदलला आहे, तर आता त्याच्यात गाजर घालते.
हां, बर. हल्ली काय ट्रेंड आहे की झटपट, म्हणजे अगदी पाच मिनिटात, असं पाच मिनिटात ते होत नाही.
हो, चांगला खायचा असेल तर त्याला वेळ तेवढा द्यावाच लागतो.
हो
फ्लॉवरही घालते हां, जरा उकळी आली की.
हो, घाल. हा, ते नुसतं घाल.
मटार घालते.
आता काय घालतेस तू?
आता सोडा घालायचा, पण अगदी पाव चमचा चिमूटभर.
बर बर बर.
सोड्यामुळे रंग भाज्यांचा राहतो तसाच.
ओके. इथे जे तळलेले काजू आहेत ना, त्यातला एक तरी खाऊन पाहावा असं वाटतंय मला.
हं. खा खा, खाऊन पा, खाऊन.
असे इतके खमंग झालेत ना.
थोडी शिजायला हवी, फरसबीलाच वेळ लागतो शिजायला.
हा, पुलाव म्हणतो तेव्हा जनरली असं डोक्यात येतं की सगळं एकत्रच आपण शिजवतो.
शिजवतो, पण तो म्हणजे मिरची वगैरे असते त्याच्यात, तिखट असतो भाजीसारखा, म्हणजे भाज्या घालतो तसं.
हा, ओके. हा हा,
हा शाही पुलाव असल्यामुळे ह्याच्यात फक्त गरम मसाल्याची जी चव आहे तीच येते, तिखट नाही घालायचं.
ओके.
ह्याच्याबरोबर टोमॅटोचं सार करायचं, ते चांगलं लागतं त्याच्यावर.
बरं, हो का, चालेल. आज तर आम्ही नाही केले मंडळी, पण तुम्ही नक्की करून बघा हे कॉम्बिनेशन, शाही पुलाव आणि टोमॅटो.
हां, टोमॅटोचं सार नारळाच्या दुधातलं.
क्या बात. हो, अरे वा, क्या बात आहे. म्हणजे ते पण शाहीच.
हं. आणि त्याच्याबरोबर पाहिजे तर पापड पोह्याचा,
मग काय बस, मग दुसरं काहीच नको आणखीन.
काहीच नको.
आता आपल्या भाज्या होत आल्या.
झाल्या निथळते.
येस, खरोखरच हिरवागार आहे रंग. कुकरमधला भात आणि निथळलेल्या भाज्या थोड्या थंड होईपर्यंत आम्ही आमच्या गप्पांचा सिलसिला परत चालू केला.
तर एका माणसाला, एका व्यक्तीला इतके छंद आणि ते पूर्णत्वास नेण्याची जिद्द असू शकते, हे कसं काय बुवा? सतारीबद्दलही, म्हणजे तुझ्या सतारी वादनाबद्दलही मी ऐकलंय.
हो, मा मी लग्नाच्या आधीपासून सतार शिकत होते आणि सतार मी घेऊन आले होते पुण्याहून.
बर बर
तर मग माझी इच्छा होती की कुणाकडे तरी चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. क्लास जॉईन केला एक सतारीचा आणि मग पहिली परीक्षा दिली आणि मग असं करत मी सतारीच्या विशारदपर्यंत परीक्षा दिल्या.
बर.
ती विशारदची फायनल मी देऊ नाही शकले कारण माझं नी रिप्लेसमेंट झालं.
अच्छा.
पण सतारीमधले तुझे गुरु कोण आहेत?
नंदिनी सहस्रबुद्ध्यांकडे मी शिकले.
अच्छा.
कार्यक्रम वगैरे करत होतात?
हां, तर आम्ही काय करायचो की की ज्या बायका शिकलेल्या आहेत पण त्यांना स्टेज नाही मिळत, तर अशांना आपण एकत्र करायचं आणि त्यांना स्टेज उपलब्ध करून द्यायचं.
हम्म, हम्म.
ग्रुपचं नाव काय होतं?
स्वराली संगीत संस्था हे आम्ही नाव एकोणीसशे त्र्याण्णव साली संस्थेला नाव दिलं
अच्छा.
हां हां.
आणि दरवर्षी आमचे दोन तीन तर कार्यक्रम व्हायचेच आणि इंडिया गॉट टॅलेंटमध्ये आमची टीम गेली होती.
अरे वा,
अरे वा.
तर त्याच्यात फायनलपर्यंत गेलो, पण ते आम्हाला सगळं बायकांनाच करावं लागायचं. आमच्या ह्याच्यात पुरुष कोणी नव्हते.
गोष्ट आहे.
कार्यक्रम असला की पोलिसांची परमिशनही लागते ना कुठल्याही ह्याला, तर ती परमिशन काढायला पण मी आणि माझी मैत्रीण जायचो.
हो,
पण या सगळ्या बायकांच्या पाठीशी पुरुष होते
तुम्ही शिकलात. हम्म.
हा.
आणि ते सगळ्यांना मदत करायचे बाहेरून.
घरातले एवढे व्याप सांभाळून पुन्हा हे,
स्वयंपाक पाणी मुलांचं करून आम्ही दोन ते तीनच फक्त प्रॅक्टिस करायचो.
म्हणजे आता हे सतारीचं एवढं विश्वच म्हटलं पाहिजे, त्या व्यतिरिक्त पुन्हा तू अजून वेगवेगळे काय काय ह्या वयामध्ये पण हे सगळं चालू आहे.
हो.
नाही.
आणि सतार वादनाचं हे सगळं कौशल्य आणि ते कार्यक्रम इतके वेगवेगळ्या प्रकारचे केले.
हां,
अजूनही हिच्या पोतडीतनं काही काही येणार आहे तिचे पैलू. <laughs> रेसिपीकडे आता आपण वळूया. हा, तू बिर्याणी स्टाईल केलायस.
हो. तर ह्याचं काय करायचं आता, हा भात मोकळा करायचा, म्हणजे एका परातीमध्ये टाकायचा, तोपर्यंत वाफ जाते आणि तो जरा मऊ मोकळा होतो.
हम्म. हा हा. बरं.
आणि मग नंतर परत ह्याच पॅनमध्ये एक लेअर भाताचा आणि मग याच्या भाज्या निथळून घेतो त्या, काजू बेदाणे, मग परत भाताचा लेअर, परत ह्याचा लेअर, असे ते जेवढे होतील तसे लेअर करून मंद वाफेवर ठेवायचा गरम करायला.
त्या बरं. हो, क्या बात है.
आणि हा भात आपण राईस कुकरमध्येही करू शकतो.
अच्छा.
मी राईस कुकरमध्ये करते जेव्हा पंधरा वीस जणांचा असतो तेव्हा.
Okay okay. पण मग त्याला वेगवेगळी प्रोसेस नाही?
नाही, मग आधी कढईमध्ये ते परतून वगैरे ती प्रोसेस कढईत करायची आणि मग पाणी आणि मसाले सगळे घातले की मग ते राईस कुकरमध्ये शिफ्ट करायचं आणि मग ते काही बघावं नाही लागत.
बर. ओ बर.
तो राईस कुकरमधला तसाच करायचा, उकरून काढायचा आणि मग भाज्या आणि ह्याचं लेअर देऊन राईस कुकर वॉर्मवर ठेवून द्यायचा. बीशीला घेऊन जाते यांच्या गेट टुगेदरला, राईस कुकरच उचलून घेऊन जाते करून.
हा. अरे क्या बात है.
मंद वाफेवर ठेवायचा गरम करायला.
आता पंधरा ते वीस मिनिटं पुलाव चांगला दम देण्यासाठी ठेवला. पुलावची कृती अगदी शेवटच्या टप्प्याला आली होती, त्यामुळे आमच्या गप्पाही आता आटोपत्या घ्यायच्या होत्या. नंदाताईने स्वयंपाकाच्या आवडीचं व्यवसायात कसं रूपांतर केलं ते जाणून घ्यायचं आम्हाला सर्वात जास्त कुतूहल होतं. अजून तुला काय काय आवडतं करायला?
मला म्हणजे काय, माझ्यापेक्षा माझ्या मैत्रिणींना माझे पदार्थ आवडतात, त्यामुळे मग ते करून द्यायला मला आवडतं.
बर.
आणि माझ्या सासूबाईंना बरं नव्हतं, त्यामुळे मी घराबाहेर जाऊ शकत नव्हते.
हां.
मग वेळ नाही जायचा माझा आणि मला चैन नाही पडत मैत्रिणींच्यात मिक्स झाल्याशिवाय.
बर.
मिस्टर म्हणाले की तू कशाला असं करते, तुला मी एक तराजू आणून देतो आणि जे पदार्थ मैत्रिणींना आवडतात ते तू करून दे, सामान वगैरे मी आणून देईन तुला सगळं.
अरे वा.
मग मी भीतभीतच सुरू केलं, म्हटलं माहीत नाही कधी असं केलं नव्हतं म्हणजे.
बर.
मग लाडू बेसनाचे करून दिले, चिवडा करून दिला, चकल्या दिल्या करून, चकल्यांची काहींना भाजणी दिली करून, लिंबाचं गोड लोणचं, त्याच्यामध्ये काळ्या मनुका आलं घालते किसून, नाहीतर छोटे छोटे तुकडे करून घालते, आणि लाल तिखट, बाकी काही नाही.
अच्छा. बर. अच्छा. बर बर बर. अरे वा.
आणि पाकातलं करते, लिंबाच्या फोडी उकडून घेते आणि मग त्या पाकात टाकते.
बर. हां.
दरवर्षी मी लोणचं करते आता लिंबाचं.
वा, क्या बात.
वा.
आंब्याचं लोणचंही द्यायला सुरुवात केली.
बर.
आणि एका प्रदर्शनामध्ये आंब्याच्या लोणच्याचा मसाला, सातूचं पीठ, चकल्यांची भाजणी, थालीपीठाची भाजणी, काळा आपला गोडा मसाला तो पण विकायला ठेवला आणि छान रिस्पॉन्स होता सगळीकडे.
गोडा मसाला. क्या बात आहे.
आणि एकदा मी गुळाच्या पोळ्या शंभर करून दिल्या होत्या.
बाप रे.
हां.
आणि या सगळ्या पदार्थांची तुम्हाला रेसिपी हवी असेल मंडळी तर आम्ही नक्की देऊ आणि त्याकरता नागपूरला आम्हाला वारंवार यावं लागेल, तरी नंदाताईला भेटायला आम्ही नक्की येऊ. तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि प्रोत्साहन दिलं मला सगळ्यांनी
हो, म्हणजे पहिले मोटिवेटर
वा वा.
प्रोत्साहन
आणि यांनी.
तुमचं हेच आहे.
हो हो नाही, प्रोत्साहन तर मी प्रत्येक वेळी देतो,
हां, म्हणजे
येस मंडळी,
त्याच्यामुळे.
म्हणजे यांना पण फुल शंभर मार्क आहेत,
नाही नाही, शंभर नाही.
शंभर मार्क आहे
कारण हे पास केल्याशिवाय तो पुढे जात नाही.
शंभरच्या वर, शंभरच्या वर पहिली चव ह्यांनाच देते ना, कारण
अगदी. हा ना, हा.
वा.
आता मात्र रेसिपीचा शेवटचा टप्पा पूर्ण झाला होता. दमदार असा शाही पुलाव तयार झाला. पण त्याचा आस्वाद घेण्यापूर्वी दोघांनाही मनपूर्वक धन्यवाद दिले. तुम्ही दोघांनी आम्हाला या व्हिडिओसाठी वेळ दिलात आणि चटकन हो म्हटलं, त्याबद्दल विमीज खाद्ययात्रेच्या वतीने मी तुम्हा दोघांचेही आभार मानते.
Thank you, thank you,
आभार, धन्यवाद.
thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद.
thank you very much.
आम्हाला पण बरं वाटलं.
मग आम्हालाही खूप आनंद झाला की सर्वसामान्य व्यक्तींचं कोण घेते मुलाखत वगैरे.
गोड
सामान्य माणसातही एक असामान्यत्व दडलेलं असतं, तर ते शोधून काढायला हवं आपण.
पण आता ह्याच्यावरनं मला असं वाटतं की आपण जर अपेक्षा न ठेवता काही करत राहिलो तर त्याचं चीज केव्हा तरी होतं आणि ते आत्ता झालंय
हा, येस, नक्कीच.
खरंय खरंय, ग्रेट.
तुमच्यामुळे.
येस येस, नक्की नक्की.
<laughs> चा
चला परत भेटू, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you, welcome.
thank you.
जेवणाच्या टेबलावर शाही पुलाव तर होताच, पण पोळी भाजी आणि नंदाताईंनी केलेल्या विविध प्रकारच्या लोणच्यांचे नमुने सुद्धा होते. सर्वात प्रथम अर्थातच शाही पुलावचा आस्वाद.
पुलाव.
हम्म, अल्टिमेट.
कसं आहे ग चव? चांगली आहे? आवडलं?
म्हणजे याच्यात तिखट अजिबातच नाहीये, गोडसर आहे,
कारण गरम मसाला आहे ना, तो उग्र नाही लागत म्हणजे.
मस्त. आता आम्ही हा शाही पुलाव एन्जॉय करतोय. मंडळी, तुम्ही नक्की करून पहा आणि आमचं vmis Khadyayatra आहे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, पुढे पाठवा मित्रमंडळींना. बाय.